मराठी चित्रपटसृष्टीतील लक्ष्मीकांत बेर्डे यांना कोण ओळखत नाही? त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये धमाकेदार अभिनय केला आहे. मात्र तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे यांची पहिली पत्नी हिच्याबद्दल माहिती आहे? कदाचित नसेलच. नमस्कार मित्रांनो, मी कोमल वावरकर. आज तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहोत ज्यांनी खूप कमी वेळामध्ये फार प्रसिद्धी मिळवली. रुही बेर्डे यांचं मूळ नाव पद्मा होतं. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात हिंदी चित्रपटसृष्टीपासून केली. त्यांचा पहिला चित्रपट आ गले लग जा होता. या चित्रपटात त्यांनी शत्रुघ्न सिन्हा बरोबर स्क्रीन शेअर केली होती. यानंतर त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली जावाई विकत घेणे आहे या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यांची लक्ष्मीकांत बरोबर पहिली भेट वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान झाली. त्यानंतर या दोघांनी कशात काय लफड्यात पाय या नाटकातही एकत्र काम केलं. या दरम्यान दोघांमध्ये प्रेम झालं. मात्र रुही बेर्डे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा संसार फार काळ टिकू शकला नाही. लग्नाच्या पंधरा वर्षानंतर त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होऊ लागला. यानंतर त्यांच्यावर उपचार करण्यात आले, मात्र यात यश आले नाही. काळानं या जोडप्याबरोबर एक मोठा घात केला. अखेर रुही बेर्डे यांचं निधन पाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाले. रुही यांच्या जाण्यामुळे लक्षा खचून गेला होता. रुहीचा अंतिम संस्कार करत असताना लक्षानं त्यांच्या पार्थिवावरचा एक अलंकारही काढू दिला नाही. ज्या ठिकाणी रुही यांचा अंतिम संस्कार करण्यात आला तिथे अनेकदा लक्षा जाऊन बसत असत. हा काळ लक्षासाठी खूप कठीण होता. आता अशा स्टोरी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा E T V Bharat shorts.